विद्यार्थी आणि शिक्षकांचं मी सुरुवातीलाच उल्लेख केला, ते जे बॉन्डिंग आहे ते बॉन्डिंगच खरं काम करीत असतं. मूल शिकणार का नाही शिकणार हे बॉन्डिंगवर अवलंबून आहे. शिक्षक कितीही चांगला आहे आणि तो त्याच्या पद्धतीने अंतर राखून शिकवतोय तर मुलांनी शिकायचं का नाही शिकायचं हे मुलं ठरवतील. आणि ज्यावेळेस त्यांचं एकमेकांशी सहसंबंध तेवढ्या जिव्हाळ्याचा तयार होत नाही तोपर्यंत, म्हणजे आपलंही उदाहरण जर आपण पाहिलं तर आपल्याला शाळेमध्ये एखादा विशिष्ट विषय काय आवडायचा तर तो शिक्षक आवडायचा, म्हणून तो विषय आपल्याला आवडायचा. तसं शिक्षकाला शिक्षक जर आवडला तर शिक्षण आवडेल. ते बॉन्डिंगचा विषय येतो, त्या सहसंबंधाचा विषय येतो. त्यांचं जे एकमेकांशी संबंध डेव्हलप व्हायला पाहिजे आणि त्यासाठी काय काय घडलं पाहिजे ह्यासाठीच्याही काही प्रक्रिया वाबळेवाडीच्या शाळेमध्ये आम्ही म्हणजे अनुभवल्या, त्या जाणून घेतल्या आणि काही बाबतीमध्ये त्याची आम्ही तयार पण केल्या की कसं विद्यार्थ्यांशी आपण वागलं पाहिजे, कसं आपण त्यांच्याशी रिलेशन मेंटेन केलं पाहिजे, आपण त्यांच्याशी हसून खेळून वागू शकतो का, किंवा आपण त्यांच्या एक एक थोडंसं त्यांच्या वयामध्ये येऊन त्यांच्या वयापेक्षा 1-2 वर्षांनी मोठं राहून त्यांच्या त्या हास्यविनोदाच्या प्रक्रियेमध्ये आपण सहभागी होऊ शकतो का, किंवा आपण स्वतःला ते त्या खालच्या पातळीवर आणू शकतो का, की काहीतरी एक आपल्या डोक्यामधल्या दुराग्रह आहे की आपण नाही, मी शिक्षकच आहे आणि मी फक्त शिकवायलाच आहे, ह्याही गोष्टी आपल्याला बाजूला ठेवल्या पाहिजेत. दुसरी एक गोष्ट अशी, शिक्षक शिकवायलाच असतो हे पण आपण सोडून दिलं पाहिजे आता, कारण खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत की शिक्षकापेक्षा जास्त विद्यार्थ्यांना माहीत आहेत त्या. आणि मग जर असं पूर्वीच्या संकल्पनेवर आपण राहिलो की मग शिकवायचं कुणी कुणाला, ज्याला जास्त कळतं त्याने कमी कळतं त्याला शिकवायला पाहिजे, मग तर विद्यार्थ्यांना शिकवायला लावलं पाहिजे आता शिक्षकांना. तर ह्या ह्या गोष्टी सोडून दिल्या पाहिजे आणि सर्वांनी मिळून शिकलं पाहिजे. मग शिक्षकाकडून विद्यार्थी शिकतील, विद्यार्थ्यांकडून शिक्षक शिकेल, तंत्रज्ञानाकडून दोघं जण शिकतील किंवा आणखी काही इनोव्हेशन करून त्याच्यातून सगळेच जण जाणून घेतील. अशा प्रकारचं एक वातावरण शाळेमध्ये तयार झालं पाहिजे, तरच हे शिक्षक आणि विद्यार्थी नातं टिकू शकतो आपण. जर सुसंवाद विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये नसेल तर शाळा समजायचीच नाही शिक्षकाला, आणि विद्यार्थी तर त्याच्याहीपेक्षा अधिक म्हणजे समजू शकणार नाहीत. अगदी आपण मुख्याध्यापकाच्या बाजूने जरी पाहिलं तर आपल्या शाळेची प्रकृती कशी आहे हे विद्यार्थ्यांच्या सुसंवादातूनच मुख्याध्यापकाला कळू शकतं. त्यापेक्षा दुसरा कुठलाही मार्ग नाही त्या मुख्याध्यापकाला ती शाळा समजण्याचा. आणि जर मुख्याध्यापकाने विद्यार्थ्यांशी अंतर ठेवून वागला किंवा शिक्षक विद्यार्थ्यांशी अंतर ठेवून वागला तर ही प्रक्रियाच योग्य पद्धती होणार नाही. ह्या या चुकीच्या पद्धतीने काही समज किंवा गैरसमज किंवा परंपरेने आलेले समज हे असेच चालू राहतील. आणि म्हणजे गेल्या 70 वर्षाच्या 75 वर्षाचा जो इतिहास आहे आपला स्वातंत्र्यानंतरचा, की आपण खूप सारे प्रयोग केलेत पण प्रश्न अजून तसेच आहेत. हे प्रश्न तसेच राहण्याचं एक कारण आहे की त्या पातळीवर उतरून त्या विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊन त्याच्यावर फील्डवर आपल्याला लोकल सोल्युशन घेऊन कसं काम करता येईल याच्यावर फारसं काम झालं नाही असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि त्या पद्धतीने शिक्षकांनी विद्यार्थ्यांशी सहज संबंध आपण त्याला म्हणू शकतो तसे डेव्हलप केले पाहिजेत. अगदी सहजपणे कुठलाही प्रश्न किंवा कुठलाही समस्या तो विद्यार्थी त्या शिक्षकाला येऊन सांगण्याची त्याची तयारी असली पाहिजे किंवा त्याला तसं वाटलं पाहिजे की मी शिक्षकाला हे सांगू शकतो, माझ्या व्यथा असतील, माझ्या समस्या असतील, मी माझ्या शिक्षकाला सांगू शकतो असं त्या विद्यार्थ्याला वाटलं पाहिजे. मगाशी मी बोललो त्याप्रमाणे आपल्या घरची किंवा आजूबाजूची सगळी नाती ह्या विद्यार्थ्यांनी त्या शिक्षकामध्ये पाहिली पाहिजेत. शाळेचं गेट हे एक असं जादूचं काहीतरी एंट्री किंवा प्रवेशद्वार आहे जादूच्या नगरीचं असं असलं पाहिजे की त्याच्या आत आल्यानंतर कोणी वेगळा नसला पाहिजे, कुणाला कमीपणा, कुणाला मोठेपणा, कुणाला दुजाभाव, ह्या सगळ्या गोष्टी संपून गेल्या पाहिजेत. आणि शाळेमध्ये जे काही उपलब्ध आहे त्या विद्यार्थ्याला असं सहज वाटलं पाहिजे, म्हणजे अगदी वेगळ्या भाषेमध्ये जरी सांगायचं तर त्या विद्यार्थ्याला वाटलं पाहिजे इथं जे काय आहे ते माझ्या बापाचं आहे. इतका अधिकार त्या सगळ्या शाळेवर आणि सगळ्या शाळेच्या सिस्टमवर हा प्रत्येक विद्यार्थ्याचा असला पाहिजे. तिथं कुणाचाही कमी जास्तपणा असण्याचं काही कारण नाही. त्या गेटमधून, त्या जादूच्या प्रवेशद्वारामधून आत आल्यानंतर कुणालाही काही समस्या नसणार हे त्या शिक्षकाने आत्मविश्वास त्या मुलांना दिला पाहिजे. एक